नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऊर्जाविषयक दुरुस्ती आणि पायाभूत सुविधांसाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांचा आराखडा तयार, ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत माहिती. राज्यातल्या सहकारी संस्थांमध्ये झालेल्या गैरव्यवहार प्रकरणातल्या एक हजार एकोणसत्तर दोषी सभासदांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश, सहकार मंत्र्यांची माहिती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे विविध रिक्त पदं भरण्याच्या दृष्टीनं सर्वंकष धोरण जाहीर केलं जाईल, राज्यमंत्री मदन येरावार यांची विधानपरिषदेत घोषणा. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मणिपूर इथं दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात चार पोलीस कर्मचारी शहीद, चार जखमी. देशातल्या सर्व राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महामार्गांवरची दारूची दुकानं बंद करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. मुंबईत मानखुर्द इथं दुमजली इमारत कोसळून झालेल्या अपघातात तीन ठार, बारा जणांची सुखरूप सुटका. आणि ज्युनियर हॉकी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज भारताचा सामना स्पेनशी. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात ऊर्जाविषयक दुरुस्ती आणि पायाभूत सुविधांसाठी सुमारे चार हजार पाचशे कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असल्याची घोषणा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केली. एका तारांकित प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यात रुकडी इथं शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत चाळीस एकर परिसरातील ऊसाचं नुकसान झाल्याचं मान्य करून संबंधितांना एका महिन्याच्या आत नुकसान भरपाई देण्याची ग्वाही ऊर्जामंत्र्यांनी दिली. शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली.
नुकसान भरपाई आता दिली आहे. पुढच्या काळात माननीय विरोधी पक्षनेते माननीय बाळासाहेबांनी जो प्रश्न मांडला थोरात साहेबांनी, याकरता चांगलं धोरण, चांगली मेथड आणि ऑनलाईन केलं पाहिजे आणि तीस दिवसाच्या आत लोकांना नुकसान भरपाई कशी मिळेल याकरता काही सुधारणा केल्या पाहिजे. त्या सुधारणा मी गटनेत्याची बैठक घेऊन विरोधी पक्षनेत्यांना बैठकीला बोलवून करतोय अध्यक्ष महाराज.
विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यासंदर्भातला प्रश्न विचारला होता. राज्यातील विविध शहरातील नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये आदिवासी मुलांना प्रवेश देऊन त्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा निर्णय या सरकारनं घेतला. पण प्रत्यक्षात काही शाळांमध्ये या मुलांना अस्पृश्यतेची वागणूक देण्यात येत असल्याबद्दल तारांकित प्रश्न आमदार मनीषा चौधरी यांनी उपस्थित केला होता.
आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी हौद्यात उतरून गोंधळ घातला. शेवटी या प्रकरणाची फेरचौकशी करून दोषी शाळांवर कठोर कारवाई करू, तसंच गरज पडली तर शाळांची मान्यता देखील रद्द करू असं आश्वासन सावरा यांनी दिलं. राज्यातील अनेक सहकारी संस्थांमध्ये सोळाशे सत्तर कोटी रुपयांचा अपव्यय झाल्याचं निदर्शनास आलं असून या प्रकरणी दोषी आढळलेल्या एक हजार एकोणसत्तर सभासदांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली. भुसावळचे आमदार संजय सावकारे यांनी याबाबत तारांकित प्रश्न विचारला होता, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी दिली. विधानसभेचे माजी सदस्य विठ्ठलराव पाटील यांच्या निधनाबद्दल सभागृहात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शेतापासून शेतमाल इतर ठिकाणी नेण्यासाठी पांधन रस्त्यांच्या बांधणीसाठी प्रत्येक जिल्ह्यानं जिल्हा नियोजनात पंधरा ते वीस कोटी रुपयांचं नियोजन करायला सांगितलं आहे, असं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. शंभर टक्के अनुदानाची राज्य सरकार पुरस्कृत सूक्ष्म सिंचन योजनेच्या अंमलबजावणीसाठी मराठवाड्यासाठी वीस कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली असून लवकरच ते वितरित करण्यात येतील, अशी माहिती मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी यावेळी दिली.
औरंगाबाद या ठिकाणी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केले होते, त्याप्रमाणे या पुरवणी मागण्यात आम्ही पन्नास कोटी मागितले होते, वीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ते तातडीने विभागीय आयुक्ताकडे दिले जातील, जे यावर्षी खर्च होऊ शकतात. हा, सूक्ष्म सिंचनासाठी.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे विविध रिक्त पदं भरण्यासाठी राज्याचं एक सर्वंकष धोरण जाहीर करण्याची घोषणा राज्यमंत्री मदन येरावार यांनी केली. नागपुरातल्या मिहान प्रकल्पात एकशे दोन उद्योजकांनी गुंतवणूक केली असून येत्या काळात आणखी वीस हजार रोजगार उपलब्ध होतील, अशी माहिती येरावार यांनी दिली. एकशे दोन पैकी पंचवीस कंपन्या सध्या कार्यरत असून त्यातून दहा हजार लोकांना रोजगार मिळाला आहे, असंही ते म्हणाले. अद्याप कार्यरत न झालेल्या कंपन्यांना नोटीस पाठवण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. पोलिसांच्या धर्तीवर शिक्षकांसाठीही कॅशलेस मेडिकल प्रतिपूर्ती योजना येत्या मार्चपासून सुरू करणार, अशी माहिती शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत दिली. शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी यासंदर्भातला प्रश्न विचारला होता.
लोकसभेचं कामकाज आज सकाळी सुरू होताच विमुद्रीकरणावरून विरोधकांनी गदारोळ आणि घोषणाबाजी सुरू केली. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी सत्ताधारी पक्षानं काँग्रेसवर लाचखोरीचा आरोप केला. या गदारोळातच प्रश्नोत्तराच्या तासात फक्त एक प्रश्न घेण्यात आला. लोकसभा अध्यक्षांनी पुन्हा पुन्हा जाणीव करून देऊनही दोन्ही बाजूच्या सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवल्यानं सदनाचं कामकाज आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही विमुद्रीकरण आणि ऑगस्ट वेस्टलँडच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपांचं जोरदार सत्र सुरूच राहिलं. या गदारोळात सभागृहाचं कामकाज प्रथम दुपारी बारा, नंतर साडेबारापर्यंत आणि नंतर दोन वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. सत्ताधारी पक्ष संसदेच्या दोन्ही सदनांच्या कामकाजात वारंवार व्यत्यय आणत असल्याचा आरोप राज्यसभेचे विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. दरम्यान काँग्रेसनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तर सत्ताधारी पक्षानं भ्रष्टाचाराचा मुद्दा आज चर्चेसाठी उपस्थित केला होता. मणिपूर इथं आज पहाटे दहशतवाद्यांनी पोलीस ठाण्यावर केलेल्या हल्ल्यात चार पोलीस कर्मचारी शहीद झाले, तर मणिपूरमध्येच आणखीन एका चकमकीत चार पोलीस कर्मचारी जखमी झाले. इम्फाळ मोरेह राष्ट्रीय महामार्गावरच्या पोलीस ठाण्यावर हा हल्ला झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. नागालँडमधली दहशतवादी संघटना नॅशनल सोशालिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडनं हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. या भागात नियोजित एका समारंभासाठी मुख्यमंत्री ओकराम इबोबह सिंग येणार असल्यानं बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवर दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यात दोन पोलीस जागीच ठार झाले, तर इतर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. उच्च घटनात्मक पदावर कार्यरत असणाऱ्या व्यक्तीवर पुरेशा पुराव्याशिवायच ठेवल्या जात असलेल्या आरोपांबद्दल सर्वोच्च न्यायालयानं संताप व्यक्त केला आहे. पंतप्रधानांसारख्या पदावरच्या व्यक्तीवर पुरावे नसताना असे आरोप होणं योग्य आहे का, असा सवालही न्यायालयानं केला. पंतप्रधान मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळात राजकीय व्यक्तींना मोठ्या रकमा दिल्याच्या कथित घोटाळा प्रकरणी विशेष लवादाकडून चौकशी व्हावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं हे ताशेरे ओढले. अशा प्रकारच्या आरोपाचा धुराळा उठला असताना एखाद्या उच्चपदस्थ व्यक्तीला काम करणं अवघड होऊन बसतं, याकडे न्यायालयानं लक्ष वेधलं आहे. याआधी हवाला कागदपत्रांचा गांभीर्यानं विचार का व्हावा असा प्रश्न काल न्यायालयानं कायदेतज्ञ प्रशांत भूषण यांनी केला. भूषण यांनी आरोपाला जोर देणारे पुरावे अजून का सादर केले नाहीत असं विचारत त्यांनी उद्यापर्यंत शपथपत्र दाखल करावं असंही न्यायालयानं सांगितलं आहे.
देशभरातल्या सर्व राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरच्या दारूच्या दुकानांवर बंदी घालण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. ही बंदी एक एप्रिलपासून दोन हजार सतरा पासून लागू होईल. एकतीस मार्च नंतर या सर्व दुकानांच्या परवान्यांचं नूतनीकरण करू नये असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. दारूची दुकानं ही राष्ट्रीय आणि राज्य महामार्गापासून किमान अर्धा किलोमीटर दूर असावीत असंही न्यायालयाच्या आदेशात म्हटलं आहे. दारूची जाहिरात करणारे फलकही या महामार्गावरून काढले जावेत असं न्यायालयानं म्हटलं आहे. विविध उच्च न्यायालयांनी महामार्गावरच्या दारूच्या दुकानांवर बंदी घालण्यास नकार दिला होता. या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं हे आदेश दिले. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा आज मध्यरात्रीपासून बंद होणार आहेत. नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन सरकारनं या नोटांच्या वापराबाबत अनेकदा घोषणा केल्या होत्या. उद्यापासून जुन्या पाचशेच्या नोटा केवळ बँकेत स्वीकारल्या जातील. औषध खरेदी, वीज बिल अथवा पाणी बिल अशा ठिकाणी या जुन्या नोटा वापरता येणार नाहीत. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्तवसुली संचालनालय आणि आयकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. जयपूरमधून राजस्थान विशेष पोलीस दलानं दोन व्यावसायिकांकडून पस्तीस लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. फरीदाबादमध्ये गुरगाव टोलनाक्यावर चाळीस लाख रुपयांच्या जुन्या आणि नव्या नोटा हस्तगत केल्या आहेत. मुंबईत नालासोपारा इथं आयकर विभाग आणि सक्तवसुली संचालनालयानं केलेल्या संयुक्त छापेमारीत एक कोटी पंधरा लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. त्यात पंचेचाळीस लाखाच्या नव्या तर साठ लाखाच्या पाचशेच्या जुन्या नोटांचा समावेश आहे. या प्रकरणी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख धनंजय गावडे आणि एका व्यापाऱ्याला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. कल्याणमध्ये खडकपाडा पोलिसांनी व्यापाऱ्यांकडून एकवीस लाख बावीस हजार रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. परराष्ट्र नीतीमध्ये ट्विटरचा कल्पक उपयोग करण्याची अभिनव संकल्पना शोधून अंमलात आणल्याबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांना जगभरातल्या नावाजलेल्या पंधरा विचारवंतांमध्ये स्थान देण्यात आलं आहे. परराष्ट्र व्यवहार धोरणावरच्या एका मासिकानं केलेल्या विचारवंतांच्या या यादीत निर्णयक्षम अधिकाऱ्यांमध्ये Hillary Clinton, Angela Merkel, Justin Trudeau अशा चौदा विचारवंतांबरोबरच स्वराज यांच्या कार्याची नोंद घेण्यात आली आहे. ट्विटर संदेशावरून मदत मागणाऱ्यांना तत्परतेनं उत्तर देऊन आवश्यक ती कार्यवाही करणं, येमेनमधून सुटका होण्यासाठी भारतीयांबरोबरच परदेशी लोकांनाही मदत करणं आदी बाबतीत स्वराज यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना हा मान देण्यात आला आहे. अशा कष्टाळू वृत्तीच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचा अभिमान वाटतो, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वराज यांचं ट्विटर संदेशाद्वारे अभिनंदन केलं आहे.
पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या नगरपरिषदांच्या नगराध्यक्ष तसंच नगरसेवक निवडणुकीची मतमोजणी आज सुरू आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे पाच तर भाजपाचे चार नगराध्यक्ष निवडून आले आहेत. काँग्रेसचे तीन आणि शिवसेना आणि एमआयएमला प्रत्येकी एका ठिकाणी नगराध्यक्षपदी यश मिळालं आहे. बारामती, दौंड, औसा, शिरूर, अहमदपूर या ठिकाणी राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष निवडून आले तर निलंगा, तळेगाव, दाभाडे, आळंदी आणि लोणावळा इथं भाजपला यश मिळालं आहे. जेजुरी, सासवड आणि इंदापूर इथं काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत तर जुन्नर इथं शिवसेना तर सासवड इथं जनमत विकास आघाडीचे मार्तंड भोंडे नगराध्यक्षपदी निवडून आले. तळेगाव इथं भाजपा महायुती वीस जागांवर विजयी झाली असून शहर विकास समितीला सहा जागा मिळाल्या. लातूर जिल्ह्यात औसा इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे अफसर शेख नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. नगरसेवक पदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला बारा, भाजपाला सहा तर काँग्रेसला दोन जागा जिंकता आल्या. अहमदपूर इथं बहुजन विकास आघाडीच्या अश्विनी कासनाळे नगराध्यक्षपदी निवडून आल्या. नगरसेवक पदाच्या एकूण तेवीस जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस नऊ, भाजपा सहा, शिवसेना आणि काँग्रेस प्रत्येकी दोन तर बहुजन विकास आघाडीला चार जागा मिळाल्या. उदगीर इथं एमआयएमचे नगराध्यक्ष निवडून आले. नगरसेवक पदांच्या वीस जागांपैकी सात ठिकाणी भाजपा, सात ठिकाणी काँग्रेस तर सहा जागांवर एमआयएमचे उमेदवार निवडून आले आहेत. निलंगा तालुक्यात भाजपचे अठरा नगरसेवक निवडून आले असून दोन ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक विजयी झाले आहेत. मुंबईतल्या मानखुर्दमध्ये महाराष्ट्र नगर इथं दुमजली घर कोसळून आज झालेल्या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे. ढिगाऱ्याखालून बारा जणांना बाहेर काढण्यात यश मिळालं असून जखमींवर राजावाडी आणि शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इमारत कोसळल्यानंतर या ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन तेरा जण जखमी झाले. यात चार महिला आणि सात मुलांचाही समावेश होता. जखमींना त्वरित रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथे तीन जणांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं रेशीमबाग मैदान परिसरात कविवर्य सुरेश भट यांच्या नावानं भव्य सभागृह बांधण्यात येणार आहे. या सभागृहाच्या बांधकामासाठी सुमारे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च होणार असून या सभागृहाच्या बांधकामाची पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. महापौर प्रवीण दटके, मनपा आयुक्त श्रावण हर्डीकर आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. मनपातर्फे बांधण्यात येणारं हे सभागृह नागपूरचं वैभव ठरेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या सभागृहातल्या भव्य प्रेक्षागृहाची एकूण क्षमता दोन हजार आसनांची आहे.
ऊर्जा संवर्धनासाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुणे इथल्या महाराष्ट्र ऊर्जा विकास प्राधिकरणाला केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते प्रथम पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिनाचं औचित्य साधून काल केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाच्या वतीनं नवी दिल्लीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ऊर्जा संवर्धन करणाऱ्या विविध शासकीय आणि खाजगी संस्थांना गोयल यांच्या हस्ते विविध श्रेणीतल्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. महाराष्ट्राला ऊर्जा विकास प्राधिकरणाचा पुरस्कार त्या विभागाचे महाव्यवस्थापक हेमंत पाटील यांनी स्वीकारला. वाया जाणाऱ्या विजेचं संवर्धन करण्यासाठी योजना राबवणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. ऊर्जा संवर्धनासाठी राज्य नियामक आयोगही स्थापन केल्याची नोंद या पुरस्कारासाठी घेण्यात आली आहे. ऊर्जा संवर्धन करण्यासाठी वापरण्यात आलेल्या सर्व उपाययोजनांसाठी राज्याला पुरस्कृत करण्यात आलं. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये कोणतंही आरक्षण नसून फक्त चांगल्यात चांगले उमेदवार निवडले जातात हे लक्षात घेऊन मुस्लिम विद्यार्थ्यांनी या परीक्षांसाठी कसून तयारी करावी असं आवाहन सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी केलं आहे. ते आज नाशिकच्या वाय डब्ल्यू एस राष्ट्रीय स्पर्धा परीक्षा अभ्यास आणि करिअर मार्गदर्शन केंद्राच्या नवीन वास्तू उद्घाटन प्रसंगी बोलत होते. नाशिकमधल्या मुस्लिम समाजाला सर्व स्तरावरचं शिक्षण उपलब्ध करून देणाऱ्या या संस्थेनं स्पर्धात्मक परीक्षांसाठी मुस्लिम मुलांना प्रशिक्षित करण्यापूर्वी त्यांचा कल पाहून दहाव्या इयत्तेपासूनच त्यांची पूर्वतयारी सुरू करावी असंही पाटील म्हणाले. राज्य शासनाकडे गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी धुळे इथं आज शाहीर संघटनेनं धरणं आंदोलन केलं. या आंदोलनात धुळे जिल्ह्यातले शाहीर कलाकार, साहित्यिक, वारकरी संप्रदायाचे लोककलावंत, तमाशा कलावंत, गोंधळी आणि वाघ्यामुरळी कलावंत सहभागी झाले होते. पाच हजार रुपये शासकीय मानधन मिळावं, एसटी आणि रेल्वे भाड्यात पन्नास टक्के सवलत, घरकुल योजनेअंतर्गत आजारी आणि वृद्ध कलावंतांना मोफत वैद्यकीय सेवा अशा विविध मागण्या यावेळी शाहीर परिषदेचे कार्याध्यक्ष आप्पा खताळ यांनी मांडल्या. आधुनिक भारताचे शिल्पकार आणि पोलादी पुरुष अशी ओळख असणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेल यांची आज पुण्यतिथी. भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी स्वातंत्र्य लढ्यात सरदार पटेलांनी स्वतःला झोकून दिलं होतं. महात्मा गांधींच्या सल्ल्यानुसार त्यांनी गुजरातमधल्या बारडोली सत्याग्रहाचं नेतृत्व केलं. या सत्याग्रहाच्या यशामुळे त्यांना सरदार अशी ओळख मिळाली. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनातही ते अग्रेसर होते. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांच्याकडे गृहमंत्रीपद देण्यात आलं. पाचशेपेक्षा जास्त संस्थानं असलेल्या भारताला एकसंघ ठेवण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं आणि त्यात यश मिळवलं. त्यांच्या या योगदानामुळे ते नेहमीच स्मरणात राहतील आणि त्यांचं कार्य नक्कीच प्रेरणादायी आहे.
मुंबईत जहांगीर कला दालनात भारतीय संस्कृतीचं आणि परंपरांचं उठावदार चित्रण करणारे सुप्रसिद्ध चित्रकार योगेश शिरवाडकर यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरलं आहे. या प्रदर्शनात प्राचीन भारतीय सांस्कृतिकतेचं दर्शन घडवणारी त्यांची नवीन चित्र मांडण्यात आली आहेत. प्राचीन भारतातली मूल्यव्यवस्था, नातेसंबंध, वेशभूषा, सांस्कृतिक वातावरण आदी अनेक गोष्टी त्यांनी आकर्षकपणे चितारल्या आहेत. या चित्रांमध्ये रंगांचे निरनिराळे स्तर दिसतील अशा पद्धतीनं शिरवाडकर यांनी चित्रकला विविध साधनांचा खुबीनं वापर करत केली आहे. येत्या एकोणतीस एकोणीस डिसेंबरपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि कालिदास समारोह आयोजन समिती यांच्या वतीनं काल नागपुरात प्रसिद्ध शास्त्रीय गायक संजीव अभ्यंकर यांच्या अभंगाचे रंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यपाल चे विद्यासागर राव यावेळी उपस्थित होते. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा यांच्या अभंगांचं सुरेल सादरीकरण संजीव अभ्यंकर यांनी या कार्यक्रमात केलं. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवी कान्हा या कृष्णलीलांची तक्रार करणाऱ्या गोपिकांवरच्या अभंगानं भक्तिसंध्येला रंगत आणली. तसंच गुरूंचा महिमा सांगणाऱ्या अभंगानं आपल्या सुरेल स्वरांच्या माध्यमातून त्यांनी रसिक प्रेक्षकांना गुरूंची आठवण करून दिली. पुण्यात कालपासून कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज अर्थात सीआयआयच्या वतीनं सहाव्या खाद्यपेय तंत्रज्ञान प्रदर्शन आणि परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्यात असा कार्यक्रम पहिल्यांदाच होत आहे. देशातल्या अन्न आणि पेय उद्योगाच्या प्रसारासाठीचा सीआयआयचा हा प्रमुख कार्यक्रम असून या परिषदेचं उद्घाटन काल झालं. राज्य सरकारच्या कृषी खात्याचे मुख्य सचिव सुधीरकुमार गोयल यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल, शिवाय त्या मालाच्या सुरक्षेचं काम कंपन्या कशा पद्धतीनं करतात याचं मार्गदर्शन करण्यासाठी ही परिषद घेण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलं. आज दिवसभर या परिषदेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांच्या घरापर्यंत किंवा त्यांचे शेतकऱ्यांचे गट त्याच्यावरून होणारी कृषी प्रक्रिया, शेतीकरिता लघु उद्योजक त्याला स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइज म्हणता येईल आणि मोठे उद्योजक, या तिन्ही स्तरावर जर कृषी प्रक्रिया उद्योजक पुढे आले तरच शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होऊ शकेल. शेतीमालाला कृषी उद्योजकाद्वारे आपल्याला ग्राहकांपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवता येईल. याच्यासाठी एक मूल्य साखळी, ज्याला आपण व्हॅल्यू चेन म्हणतो, त्याची संकल्पना यशस्वी होणेही आवश्यक आहे. मूल्य साखळी निर्माण करण्याकरिता अशा प्रकारच्या कॉन्फरन्सचा चांगला उपयोग होऊ शकतो.
मुबलक पैसा असलेल्या लोकांनी त्या पैशाला सामाजिक बांधिलकीची दिशा दिली तर अनेक गरिबांची स्वप्नपूर्ती होऊ शकते. औरंगाबादेतल्या लासूर इथल्या एका दाम्पत्याच्या उदात्त संकल्पातून एकशे आठ गरिबांना हक्काचं घर मिळणार आहे.
धनाढ्य कुटुंबातला लग्न सोहळा म्हणजे मोठा थाटमाट अपेक्षितच असतो. या समजाला बगल देत औरंगाबादेतल्या लासूरच्या मुनोत कुटुंबियानं मोठा आदर्शच घालून दिलाय. त्यामागे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रत्येकाला घर मिळवून देण्याची प्रेरणा.
ही भेट नाही म्हणणार मी कोणाला, हे माझं कर्तव्य होतं समाजाप्रती आणि मी समाजाला देतोय. आणि खूप असे लोक आहेत की ज्यांना निवारा नाही आहे, ज्यांना घर नाही आहे, ते खूप कष्ट करतात रात्रंदिवस, त्यांचे जीवन गेलं आणि विटेवर वीट चढवू शकले नाही ते. अशा लोकांना आपण काहीतरी केलं पाहिजे त्यांच्यासाठी. आम्हालाही त्या गोष्टीमध्ये थोडं बरं वाटलं.
मुलीच्या लग्नात मोठा थाटमाट करणं सहज शक्य असताना त्यांनी लग्न साधेपणानं करायचं ठरवलं. तो खर्च एकशे आठ घरांच्या उभारणीसाठी वापरायचा संकल्प त्यांनी गेल्या सप्टेंबरमध्ये सोडला. मग दोन ऑक्टोबरला नियोजित चार एकर जागेत भूमिपूजन झालं. सगळं घरच हा प्रकल्प पूर्ण करण्याच्या कामासाठी झटून बांधकामस्थळीच मुक्कामाला राहिलं. पाहता पाहता नव्वद घरांची सुसज्ज अशी वनरूम किचनची वसाहत उभी राहिली. बारा डिसेंबरला मुलीचं लग्न मुनोत यांनी लावून दिलं. त्याबरोबरच नव्वद गरिबांना हक्काचं घर मिळालं.
मला गर्व आहे की मी मी पण एक नवीन लाईफमध्ये एंटर करते आणि त्याच्यासोबत माझ्यासोबत खूप लोकांना नवीन घर म्हणजे खूप लोकांना पण नवीन आयुष्य मिळतं आणि त्यांना घरं मिळत आहे. तर मला ह्या गोष्टीचा प्रचंड आनंद आहे.
येऊन जाऊन ड्युटी करणं, महिना भरणं माझ्याकडून शक्य नाही होतं. दोन मुलं आहे मला आणि परत माझे मिस्टर वारलेले दहा वर्षापासून. दोन मुलं, सासूबाई सांभाळणं म्हणजे माझ्यावर जिम्मेदारी. खूप चांगलं झालं मला घर दिलं तर.
लवकरच आणखी अठरा घरांचं कामही पूर्ण होणार आहे. यातली काही घरं गरीब घरातल्या शिक्षण घेत असलेल्या मुलांसाठी राखीव आहेत. त्यांच्यासाठी ग्रंथालयाची सोय केली आहे. प्रबोधनात्मक कार्यक्रमासाठी खुला रंगमंचही तयार केलाय. वसाहतीत पक्के रस्ते, पिण्याच्या पाण्यासाठी खास शुद्ध पाण्याचा प्लांट सुद्धा लावलेला आहे. घराचं वाटप करताना इथं कुणीही व्यसनी असू नये याची काळजी घेण्यात आली आहे. देशभरात थाटात लग्न सोहळे करणाऱ्यांनी असा आदर्श घेतला तर एक सुंदर स्वप्न मुनोत यांनी घालून दिलेल्या पायंड्यानं दाखवून दिलं आहे.
गदी माडगुळकरांनी मराठी चित्रपटसृष्टीत अजरामर काम केलं आहे. त्यांच्यासारखा कवी, लेखक पुन्हा होणार नाही असं मत ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी व्यक्त केलं. पुण्यात गदी माडगुळकर फाउंडेशनच्या वतीनं यावर्षीचा माडगुळकर पुरस्कार जब्बार पटेल यांना काल देण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
माडगुळकरांच्या विचारांचा पगडा आजही माझ्या मनावर आहे असं सांगत आजपर्यंत अनेकांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला, मात्र माडगुळकरांना तो दिला गेला नाही अशी खंत पटेल यांनी यावेळी व्यक्त केली. अशा महान व्यक्तीचं स्मारक पुण्यात नसल्याबद्दल खेद व्यक्त करत सरकारकडे या स्मारकासाठी प्रयत्न करणार असल्याचंही पटेल यांनी सांगितलं.
तर अण्णांचं स्मारक हे खरंच व्हायला पाहिजे आणि ते पुण्यातच व्हायला पाहिजे आणि अतिशय सुरेख व्हायला पाहिजे. तिथे काय व्हायला पाहिजे? मला असं दिसतं की मराठी चित्रपट हा त्याचा केंद्रबिंदू असला पाहिजे. त्याच्यामध्ये जे उत्तम मराठी सिनेमे झालेत ते आर्काईव्हमध्ये असले पाहिजेत, त्याचा अभ्यास करायला जागा पाहिजे आणि नवीन काही रिसर्च, जे काही नवीन नवीन डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये गोष्टी येत आहेत त्या आमच्या मराठी फिल्म मेकर्सना, लेखकांना, सगळ्यांना स्फूर्ती देतील अशा पद्धतीने असावं.
आणि आता क्रीडावृत्त. लखनौ इथं सुरू असलेल्या ज्युनियर विश्वचषक हॉकी स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीत भारतीय संघाची लढत स्पेनसोबत होणार आहे. साखळी सामन्यातल्या तिन्ही लढती भारतानं जिंकल्यामुळे संघाचा आत्मविश्वास उंचावलेला आहे. जवळपास पंधरा वर्षांनंतर भारतीय संघानं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्यामुळे आजच्या सामन्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी सहा वाजता सामना सुरू होणार आहे. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऊर्जाविषयक दुरुस्ती आणि पायाभूत सुविधांसाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांचा आराखडा तयार, ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत माहिती. राज्यातल्या सहकारी संस्थांमध्ये झालेल्या गैरव्यवहार प्रकरणातल्या एक हजार एकोणसत्तर दोषी सभासदांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश, सहकार मंत्र्यांची माहिती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे विविध रिक्त पदं भरण्याच्या दृष्टीनं सर्वंकष धोरण जाहीर केलं जाईल, राज्यमंत्री मदन येरावार यांची विधानपरिषदेत घोषणा. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मणिपूर इथं दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात चार पोलीस कर्मचारी शहीद, चार जखमी. देशातल्या सर्व राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महामार्गांवरची दारूची दुकानं बंद करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. मुंबईत मानखुर्द इथं दुमजली इमारत कोसळून झालेल्या अपघातात तीन ठार, बारा जणांची सुखरूप सुटका. आणि ज्युनियर हॉकी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज भारताचा सामना स्पेनशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.